Shri Balaji Social Foundation, Alliance Multi Speciality Hospital, General Practitioners Association of Ichalkaranji आणि श्री टेकी I care hospital Sangli यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस व सोमवार दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी श्री बालाजी माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज येथे आयोजित केलेल्या महाआरोग्य शिबिराचं उद्घाटन श्री दत्त सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय श्री गणपतराव पाटील यांच्या शुभ हस्ते, माजी आमदार माननीय श्री अशोकराव जांभळे यांच्या अध्यक्षतेखाली व माजी आमदार श्री राजीवजी आवळे, श्री नितीन जांभळे, श्री शशांक बावस्कर, श्री सुनील महाजन, श्री सागर चाळके, श्री प्रधान माळी, श्री राजू आलासे, श्री शेखर पाटील, श्री रघुनाथ पाटील, श्री उदयसिंह पाटील, श्री अमर जाधव, श्री Simon Rodrigues, doctor Kitture, Shri doctor Phutane, doctor Mayuri Patil यांच्या इतर मान्यवर व कार्यकर्ते मंडळी यांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा संपन्न झाला. उपस्थित सर्वच मान्यवरांचा सत्कार माननीय श्री मदनराव कारंडे साहेब व कार्यकर्ते यांच्या हस्ते करण्यात आला. इचलकरंजी व परिसरामध्ये सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्याच्या वाढत्या समस्या व कमकुवत आर्थिक परिस्थिती याचा विचार करिता सर्वच नागरिकांना आपल्या आरोग्याच्या समस्या या महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून सोडवता याव्यात असा उदात्त विचाराने सर्वसामान्य नागरिकांचा सतत विचार करणारे व त्यांना विविध माध्यमातून सहकार्य करणारे लोकप्रिय नेते माननीय श्री मदनरावजी कारंडे साहेब यांनी श्री बालाजी सोशल फाउंडेशनच्या वतीनं या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिरामध्ये मोफत तपासणी व उपचार करण्यात येणार आहेत. यामध्ये हृदयविकार, मूत्रविकार, डोळ्यांचे विकार, हाडांचे विकार, स्त्रियांचे विकार व कॅन्सर लक्षणे तपासणी या सर्व तपासण्या करण्यात येणार आहेत. उद्घाटन प्रसंगी विविध आजाराच्या तपासणीसाठी नागरिकांच्या रांगा लागलेल्या होत्या. या महाआरोग्य शिबिरासाठी रामदासभाई कोळी, मच्छिंद्र नगारे, भारत बोंगार्डे, मंगेश कांबुरे, विजय बाबर, विशाल पोवार, रणजित गोसावी, अमोल लाटणे, वैभव जोके, विशाल चांडक, सौ माधुरी सातपुते तसेच श्री बालाजी फाउंडेशनचे सर्व महिला व सर्व पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित असून ते सर्वजण उपस्थित सर्व गरजू नागरिकांना मदत करत होते. सदर प्रसंगी विक्रमनगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.